Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
नगर मनमाड महामार्गावरील राहुरी फॅक्टरी येथील अतिक्रमणे हटवण्याच्या नोटिसा प्रशासनाने राहुरी फॅक्टरी येथील छोटमोठ्या व्यावसायिकांना बजावताच राहुरी फॅक्टरी येथील छोटमोठ्या व्यावसायिकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केली आहे. जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यातील सर्व अतिक्रमण काढण्याचे आदेश दिल्यामुळे व व्यापारी वर्ग टपरीधारकांना नोटिसा दिल्यामुळे मुख्य रस्त्यामधील टपऱ्या, गाड्यांचे संरक्षण भीती व जाहिरात फलक या अतिक्रमणामध्ये असल्यामुळे वाहनांना मोठा अडथळा निर्माण होत होता. त्यामुळे वाहतूक कोंडीचे प्रमाण वाढत चालले होते. नगर मनमाड महामार्गावरील अतिक्रमणे 7 दिवसाच्या आत काढण्याबाबत अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावल्या होत्या. त्यामुळे काही ठिकाणचे व्यापारी वर्गाने आपले नुकसान होऊ नये म्हणून स्वतःहून अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे. राहुरी फॅक्टरी परिसरातील स्टँड परिसर व त्याचबरोबर नाका परिसरातील सर्व छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी आपापली दुकानांचे नुकसान होऊ नये म्हणून स्वतःहून आपली अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केली आहे. सकाळपासूनच व्यापारी वर्गाची यासाठी मोठी तळमळ सुरू होती.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.